सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. मी विभागीय अध्यक्ष अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा, यवतमाळ. मैत्रिणींनो, नुकताच हिवाळा लागलेला आहे आणि थंडीला सुरुवात झालेली आहे. तर हिवाळ्यातील आहार कसा घ्यावा याविषयी आपल्याशी हितगुज करत आहे. आपल्या देशात उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा हे तीन मुख्य ऋतू आहेत. तर वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर हे सहा उपऋतू आहेत. ऋतूंप्रमाणे जसा वातावरणात बदल होतो तसाच बदल आपल्या शरीरातही होत असतो. त्यामुळे शरीर आणि निसर्ग यांचे नाते समजून घेत वातावरणातील बदलाला अनुसरून आहारात बदल करणे आरोग्यासाठी हितकारक ठरते. ऋतूनुसार आपल्या दिनचर्येत आणि आहारात बदल न केल्यास त्याचे विपरीत परिणाम आपल्या स्वास्थ्यावर, प्रामुख्याने पचनशक्तीवर होतात. पूर्वी वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी फळे आणि भाज्या येत असत. आज बाजारात बाराही महिने विविध फळे, भाज्या, धान्य उपलब्ध असले तरी त्यांचे सेवन करताना ऋतुमानाचा विचार करायलाच हवा. ऋतूप्रमाणे हिवाळ्यातील आहार. थंड तापमान व आल्हाददायक वातावरण असलेला हा ऋतू म्हणजे पचनाचा सर्वोत्तम काळ. या काळात पचनशक्ती म्हणजे जठराग्नी उत्तम असतो. पचायला जड मानले गेलेले पदार्थसुद्धा आपले शरीर या दिवसात नीट पचवू शकते. सभोवतालचे वातावरण हे पौष्टिक जेवण घेण्यासाठी उपयुक्त असल्याने भरपूर पोषण देणाऱ्या अन्नपदार्थाचा आपल्या आहारामध्ये समावेश करावा. या दिवसांमध्ये आपल्याकडे डिंक, मेथी, सुक्या मेव्याचे लाडू खाल्ले जातात. तीळ आणि गुळाचा वापरही सढळ हस्ते केला जातो. थंडीच्या दिवसात शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी हे पदार्थ खाणे फायद्याचे ठरते. हिवाळ्यात हवेतील आर्द्रता कमी होऊन वातावरण काहीसे कोरडे झालेले असते. त्यामुळे तेलबिया, डिंक, बदाम, अक्रोड, काजू, पिस्ते अशा सुक्या मेव्याचा समावेश आपल्या आहारात केल्यास यामुळे शरीराला हिवाळ्यासाठी आवश्यक असलेली अतिरिक्त ऊर्जा मिळते. तसेच या पदार्थांमधून शरीराला कॅल्शियम, लोह आणि इतर पोषक तत्वेही भरपूर प्रमाणात मिळतात. बदाम आणि अक्रोड यांचे तेल देखील अतिशय उपयुक्त असते.
या ऋतूमध्ये बाजरीसारख्या पचायला जड आणि प्रवृत्तीने उष्ण धान्याचा वापर आहारात करायला हवा. ही भाकरी तूप आणि लोणी लावून खावी. भरपूर प्रकारच्या आणि उत्तम प्रतीच्या भाज्या, फळे या ऋतूत उपलब्ध असतात. मेथी, पालक, करडई, लाल आणि हिरवा माठ यासारख्या पालेभाज्या तसेच वाल, गवार, घेवडा, शेवगा, वांगी आणि कोबी या फळभाज्या हिवाळ्यात खायला हव्या. या भाज्यांमध्ये कीड असण्याचे प्रमाण कमी असते आणि त्या सहज पचतात. विविध भाज्यांची सूप्स नियमितपणे घ्यायला पाहिजे. हिवाळ्यात सफरचंद, द्राक्षे, संत्री, मोसंबी अशी मोसमी फळे बाजारात येतात. सफरचंद वर्षभर उपलब्ध असले तरी हिवाळ्यात आपल्याकडील काश्मीरमधील सफरचंद बाजारात येतो. त्यामुळे सर्व मोसमी म्हणजे सीझनल फळे पूर्ण पिकल्यावरच खावीत. ज्यांना सर्दी पडसे आहे अशांनी आंबट फळे खाणे टाळायला हवे. कोणतीही फळे खाताना ऋतू आणि स्वतःची प्रकृती याचा विचार करूनच फळे खावीत. हिवाळ्यातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. यानिमित्ताने घरोघरी करंज्या, लाडू, अनारसे, चकली असे फराळाचे पदार्थ बनवले जातात. चातुर्मासातील हलक्या आहारानंतर सर्वांना आवडणारे चटपटीत पदार्थ खाण्यासाठी हा काळ योग्य मानला जात असला तरी असे तेलकट तिखट पदार्थ मोजक्याच प्रमाणात खावेत. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.